नमस्कार मित्रांनो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, मी Devanand Damre easy science and maths या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जीवाणू आणि विषाणू म्हणजेच bacteria अँड व्हायरसेस यामधील फरक पाहणार आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया जीवाणू आणि विषाणू यामधील फरक. जीवाणूमधील मुद्दा क्रमांक एक, जीवाणू सजीव आहेत. विषाणूमधील मुद्दा क्रमांक एक, विषाणू निर्जीव आहेत. मित्रांनो, जेव्हा विषाणू वातावरणात असतात तेव्हा ते निर्जीव असतात व जेव्हा ते सजीवांच्या पेशीत प्रवेश करतात तेव्हा त्यांची वाढ होते. म्हणून विषाणू सजीव व निर्जीव यांच्या सीमारेषेवर आहेत असे म्हणतात. जीवाणूमधील मुद्दा क्रमांक दोन, जीवाणू एकपेशीय असतात, म्हणजेच जीवाणूमध्ये पेशीरचना असते. विषाणूमधील मुद्दा क्रमांक दोन, विषाणूमध्ये पेशीरचना नसते. विषाणू स्वतंत्र कणाच्या स्वरूपात आढळतात. जीवाणूमधील मुद्दा क्रमांक तीन, सामान्यपणे जीवाणू आकाराने मोठे असतात. विषाणूमधील मुद्दा क्रमांक तीन, सामान्यपणे विषाणू आकाराने अत्यंत सूक्ष्म असतात. जीवाणूमधील मुद्दा क्रमांक चार, जीवाणूंचा आकार एक ते दहा मायक्रोमीटर इतका असतो. विषाणूमधील मुद्दा क्रमांक चार, विषाणूंचा आकार दहा ते शंभर नॅनोमीटर इतका असतो. जीवाणूमधील मुद्दा क्रमांक पाच, जीवाणू उपयोगी किंवा हानिकारक असतात. तर विषाणूमधील मुद्दा क्रमांक पाच, विषाणू फक्त हानिकारक असतात. विषाणूमुळे वनस्पती व प्राण्यांना तसेच जीवाणूंना विविध रोग होतात. जीवाणूमधील मुद्दा क्रमांक सहा, जीवाणूच्या निरीक्षणासाठी साधे सूक्ष्मदर्शक यंत्र वापरतात.
आणि विषाणूमधील मुद्दा क्रमांक सहा, विषाणूच्या निरीक्षणासाठी इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शक यंत्र वापरतात. जीवाणूमधील मुद्दा क्रमांक सात, लॅक्टोबॅसिलाय जीवाणू व मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युली जीवाणू ही जीवाणूंची काही उदाहरणे आहेत. आणि विषाणूमधील मुद्दा क्रमांक सात, पोलिओ विषाणू व एच आय व्ही विषाणू ही विषाणूंची काही उदाहरणे आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अधिकाधिक मित्रांना शेअर करा. त्याचप्रमाणे कॉमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, thank you very much. मित्रांनो, एन डबल एम एस परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.